भमचीक फाउंडेशन Ichalkaranji गेल्या चार वर्षापासून समाजासाठी काहीतरी देणं आपली जबाबदारी आहे या भावनेतून प्रेरित होऊन सामाजिक कार्यात सातत्याने अग्रेसर आहे. दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेत गरजूंना मदत करण्याचा आणि समाजासाठी काही सकारात्मक देण्याचा आमचा प्रयत्न असतो. या कालावधीत वृद्धाश्रमांना जीवनोपयोगी वस्तूंचे वाटप, अनाथ मुलांसाठी शैक्षणिक साहित्य, अपंग व विशेष व्यक्तींसाठी मदत तसेच आरोग्य आणि स्वच्छतेबाबत जनजागृती असे अनेक उपक्रम आम्ही राबवले आहेत. गरज भासेल त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही सामाजिक बांधिलकी जपत मदतीचा हात पुढे करत आलो आहोत. याच परंपरेत आज मैत्री परिवार बहुउद्देशीय संस्थेच्या सहकार्याने आम्हाला पन्नास झाडांचे वृक्षारोपण करण्याची संधी मिळाली आणि ती आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केली. वृक्षारोपण म्हणजे केवळ झाडे लावणे नव्हे, तर त्यांचे संगोपन करून भविष्यातील पिढ्यांना हरित वारसा देण्याची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आम्ही नक्कीच निभावू. या कार्यक्रमाला मैत्री परिवार श्रेय केअर सेंटरच्या सौ शैलजा शिंदे मॅडम आणि एच डी एफ सी बँकेचे मॅनेजर श्री उमाकांत गायकवाड हे उपस्थित होते. भमचीक फाउंडेशन त्यांच्या सर्व सहकार्यांचे आणि समाजातील प्रत्येक सकारात्मक योगदान देणाऱ्या व्यक्तींचे मनपूर्वक आभार मानते. भविष्यातही आम्ही समाजासाठी कार्यरत राहू, कारण समाज बदलतो तेव्हा देश बदलतो.
फाउंडेशनच्या अ, शैलेश दादा आणि बाकीचे मित्रपरिवार यांच्या माध्यमातून आज आम्हाला भमचिक फाउंडेशनतर्फे झाडं लावण्याचं योग योगदान मिळालं, त्यासाठी शैलेश दादा आणि त्यांच्या टीमचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.